नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
किसान नागरी सहकारी पतसंस्था इस्लामपूर ही संस्था निरनिराळ्या उपक्रमांत अग्रेसरपणे सहभागी असते. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्ती तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच अन्य शैक्षणिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करणारी एकमेव संस्था आहे. या पतसंस्थेचा आदर्श इतर संस्थांनी घ्यावा, असे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी व्यक्त केले. इस्लामपूर शहरातील किसान नगर परिसरात कार्यरत असलेल्या किसान नागरी सहकारी पतसंस्थेच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, माजी नगराध्यक्ष सुभाषभाऊ सूर्यवंशी, दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे चेअरमन अमोल चौधरी, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री रामराव पाटील, किसान उद्योग समूहाचे संस्थापक माजी नगरसेवक अशोकराव देसाई यांचा सत्कार अनुक्रमे chairman Sachin Desai, vice chairman Bharat Kadam, संचालक सर्वश्री जालिंदर कोळी, मनीष जाधव, दत्तात्रय जाधव, अशोकराव गोरे यांच्या हस्ते शाल, फेटा, श्रीफळ, बुके व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक चेअरमन सचिन अशोकराव देसाई यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बजरंग कदम अण्णा यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुभाषभाऊ सूर्यवंशी, दीनदयाळ सूतगिरणीचे चेअरमन अमोल चौधरी यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या आगामी प्रभावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. माध्यमिक, उच्च माध्यमिक, नेट, जीईई तसेच अन्य शैक्षणिक क्षेत्रात विशेष गुणवत्ता व प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते बुके, प्रमाणपत्र व शील्ड देऊन करण्यात आला. महिलांसाठी संस्थेच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इस्लामपूर सर्वसेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन अशोकराव पाटील, इंजिनियर आदर्श कदम, शंकरराव देसाई, विश्वास शेवाळे, सुनील मलगुंडे, मानसिंगराव मदने, जयंत देसाई यांच्यासह सभासद महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संयोजन मॅनेजर रोहित खवळे, संचालक धनाजी लोहार, बाळासाहेब कोकाटे, विशाल काळुगडे, वंदना खोत, भाग्यश्री पाटील यांनी केले. शेवटी आभार मनीष जाधव यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Islampur.